आज आपण सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. अ, आढावा मतदारसंघाचा कौल जनतेचा अ, या माध्यमातून आपण आज अ, मतदारसंघाची काय परिस्थिती आहे आणि येणाऱ्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोण अ, सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार होईल, आपल्यासोबत अ, मतदार आहेत. अ, काय वाटतं एकंदरीत परिस्थिती सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार होईल?
हा, तुम्हाला सांगतो, सिल्लोड सोयगाव आता सत्तार शेटची दहशत इथं.
हां.
सत्तार शेट जो पैसा आहे करोड रुपये सरकार जो तो पाच हजार मतांना वाटणार आहे.
हं.
गरीब माणूस त्याच्या विरोधात निवडून येणार.
हां.
गरीब माणूस कोणी असो, दगड बी असला तो म्हणतो कुत्रं निवडून येईन, तसं दगड बी निवडून येईन त्याच्या विरोधात. तो म्हणतो कुत्रं निवडून येईन, तसं दगड बी निवडून येईन, सांगून देतो.
या मतदारसंघामध्ये अब्दुल सत्तार यांनी काम केलेले का?
ना कोणाचं काहीच केलं नाही, मी सांगतो तुम्हाला, काहीच नाही केलं,
काहीच केलं काहीच केलं नाही. अ, तुमच्या गावामध्ये काम झालेले काही विकास काम झाले?
काहीच नाही झाले. कोणा दाखवा, यांना सांगा, त्यांना सांगा, त्यांना मंदिराचे आमका हे कार्यकर्ते फक्त त्याचं नाव सांगते, मी त्याचा कार्यकर्ता नाही आहे.
बरं. अ, काय वाटतं एकंदरीत मतदारसंघाचं काय आमदार?
ये मतदार संघ में सत्तार सेठ के सिवा कोई विकास काम नहीं कर सकता, क्योंकि सत्तार सेठ ने इतने विकास काम करे हुआ सिल्लोड सोयगांव विधानसभा के अंदर कि शायद कोई नवा नेता मिल नहीं सकता महाराष्ट्र में। सत्तार सिवा सत्तार सेठ सिवा कोई नेता चलता नहीं.
ये हिंदू नहीं है.
तुम्हारे तुम्हा तुम्हारे गाव में विकास हुआ क्या?
अभी तुमको बोलता मैं,
हमारे गांव में बहुत विकास करे सत्तार सेठ ने.
जान दे भाई,
विकास.
पानी के टाकी, तालाब का पानी की समस्या हल करे, फिर लोगों को रोज़गार नहीं, रोज़गार की बहुत से योजना लाए.
जिसका उसका वो
शेतकरी की कोई तकलीफ हुई तो सत्तार सेठ सबसे पहले आगे रहते. कोई संकट में, मौत मट्टी में, अच्छे बुरे में सत्तार सेठ के सिवा कोई नहीं आ सकता.
तुम्हाला काय वाटतं?
अब्दुल सत्तार.
अब्दुल सत्तार.
अब्दुल सत्तार.
अब्दुल सत्तार निवडून येत नाही.
अब्दुल सत्तार.
बरं, अब्दुल सत्तार.
अब्दुल सत्तार अब्दुल सत्तारनं लय विकास कामं केले, या तालुक्याचा लय विकास केला.
अरे देखो, ये अभी एक बोलता तुमको भैया,
अब्दुल सत्तार सारखा माणूस नाही आहे.
नहीं
अब्दुल सत्तारच्या विरोधात उभा राहणारा उमेदवार पण नाही आहे तालुक्यात.
मी तौसिफ
अब्दुल सत्तार
बरं, काय वाटतं?
मी तौसिफ पठाण, उंडणगाव.
हां,
उंडणगाव हे सिल्लोड सोयगाव तालुक्यातील विविध विकास कामाचे जे काम करू लागले ते अब्दुल सत्तार साहेब करू लागले. उंडण गावात पाणीचा प्रश्न लय दिवसापासून पाण्याचा प्रश्न आहे. साहेबांना आम्हाला विहिरीसाठी दोन तळामध्ये तळ्यामध्ये तत्काळ दोन विहिरी मंजूर करून दिली. ते विहिरीचं काम खोदकाम झालेलं आहे, ते विहीर बांधलेली आहे. तीन लाख लिटरची पाणी क्षमताची पाणी टाकली. अभ्यासिका ग्रंथालय नाही होता उंडण गावात, ग्रंथालय मंजूर करून दिला, त्याचं बांधकाम झालेलं आहे. त्याच्यानंतर तीन लाख लिटरची पाणी टाकली, नवीन बांधकाम तलाठी भवन केला. त्याच्यानंतर अब्दुल सत्तार साहेबांनी ती स्मशानभूमीसाठी कोली कोली जाती जमातीसाठी स्मशानभूमी दिली.
भैया अब्दुल सत्तार चुन के नहीं आता. मैं बोल रहा अरे हम भी मेरे पे बोल रहे ना, काय को हमको ये कर रहे नहीं आता अब्दुल सत्तार.
खंडोबा महाराज खंडोबा मंदिरचा सभागृह दिला सभागृह दिला आणि उंडण गावात भरपूर असे काम आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हे योजना प्रत्येक महिलाला पंधराशे रुपये महिना चालू आहे.
मैं अकेला है ये सब है, आता नहीं
त्याच्यात कोणी महिलाला पंधराशे रुपये आले, ज्याला नाही आले तर त्यांना साडेचार हजार रुपये एकदाच आले. त्याच्यानंतर आज आम्ही सकाळपासून पैठ्याचा वा साहित्य केला, संसार संसार उपयोगी वस्तूचा आम्ही साहित्य केला.
मैं बोल रहा तुमको. अरे सरकार की योजना है, सरकार दे रहा ना.
बरं, काय वाटतं तुम्हाला?
सत्तार, अब्दुल सत्तार साहेब.
अब्दुल सत्तार. एकंदरीत या मतदारसंघामध्ये काय वाटतं सिल्लोड सोयगाव विधानसभा
ओ भैया
सिल्लोड
सुलिया सरकार ये पूरे
मतदारसंघ?
सोयगाव.
कार्यकर्ते उनके.
सिल्लोड सोयगाव विधानसभेत आमदार नामदार अब्दुल सत्तार साहेब यांचा आताही सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान हे असं आहे का त्यांच्या बाजूनेच त्यांचा कौल आहे.
पुरे कार्यकर्ते उनके सत्तार शेठ नाही आत- निवडून येत नाही सत्तार शेठ.
आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमचा शिवसेना पक्ष म्हणजे आमचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे आमदार नामदार साहेब यांनी भरपूरशा अशा योजना आमच्या तालुक्यात विकास कामाच्या आणि प्रत्येक गावात सभागृह, गट्टू प्रत्येक गा ठिकाणी विकासच विकास झाला आहे.
करे ए कोळी आहे का मुसलमान आहे तू? कोळी आहे का मुसलमान आहे? बाकी नाही विचारत तुला, कोळी का मुसलमान आहे? हो ऐकून घे, कोळी का मुसलमान आहे? त्याला एकच सांगा, सत्तार निवडून येत नाही, बस विषय खतम, एवढंच बोलायचं. काही नाही, त्याचा पैसा लय पाच पाच हजार वोटिंग देणार तो.
त्यामुळं नामदार अब्दुल सत्तार यांना कोणतीच अडचण नाही.
अब्दुल सत्तार लय मतानं पडणार आहे.
बरं, एक एकंदरीत आपण या ठिकाणी बघितलं की अ, आमदार अब्दुल सत्तार सभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत.
हो बाई,
अ, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा कोण आमदार होईल, तर काय परिस्थिती आहे? तर आपल्यासोबत या ठिकाणी अ, क- बाबा आहेत. बाबा, काय सांगाल, सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार कोण होईल?
सि सि सिल्लोड स सभा वित मतदारसंघामध्ये नवीनच माणूस निवडून देण्यात यावा. आता गंज झालं आहे राजकारण एकाचे, काही दुसऱ्या लोकांना चान्स भेटला पाहिजे.
तर काय वाटतं, बदल होईल का यावेळेस?
हा बदल होईल.
काही नवीनबद्दल हां
नवीन पाहिजे. कोण आमदार अब्दुल सत्तार काम नाही करते का?
की सांग हो टाईम यार.
काय मग बरं बरं बाबा, काय वाटतं,
निवडून येणार नवीन माणूस निवडून येणार मतदार संघात सत्तार शेठ निवडून, त्याचं करोड रुपयात द्या पण निवडून येत सत्तार शेठ.
काय होऊन काही कामं केली नाही काय?
काहीच केलं नाही त्यानं. कोळ्याच्या हातावर पुऱ्या तुरी टुरलाच्या मोठ्या मोठ्या,
कोळी समाजात जात वयाचं प्रमाणपत्र भेटलं का नाही?
हे भेटलंच नाही. मेले कोळी लोक पुरे मेले, पण कोळ्याला मतदान नाही भेटलं. हे काय जाती परमान नाही भेटलं कोळ्याला.
कोळी
नुसतं चॉकलेट ठेवला सत्तार शेठ, चॉकलेट
काम वगैरे काही नाही करत
काहीच केलं नाही सत्तार शेठनं. आज लोक कोणाला काष्ट दिलं नाही.
नाही.
नाही सांगा कोळ्यानं कोणाला काष्ट दिलं म्हणून वीस हजार रुपये दिले तर काष्ट भेटतं, वीस हजार रुपयात काष्ट भेटतं.
तर या ठिकाणी आपण बघितलं की अ, कोळी समाज बांधवांचा जो अतिमहत्त्वाचा विषय की जात वैधता प्रमाणपत्र, तर बाबाच्या आक्रोशामधून या ठिकाणी आपल्याला अ, त्यांच्या भावना आपण अ, जाणून घेतल्या की या ठिकाणी त्यांना जात वैधता प्रमाणपत्र अ, आमदार अब्दुल सत्तारांनी अ, मिळवून दिलं नाही. अ, चालेल. या आढावा मतदारसंघाचा कोल जनतेच्या या माध्यमातून आज आपण सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आलो आहोत आणि या ठिकाणी आपल्यासोबत अ, नऊ तरुण मतदान आहेत. अ, मित्रा, काय वाटतं एकूण तरी सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कोण आमदार होईल?
अरे आम्ही कोणाला भीत नाही, कलेक्टरला भीत नाही आम्ही.
अब्दुल सत्तार, सुरेश बनकर, प्रभाकर पलटकर, सुनील नेतकर, काय वाटतं?
आम्हाला जसं मग एक मत आहे की सत्तर शेठ साहेब आहे आमचे सिल्लोड तालुक्यामधले, बरोबर, पालकमंत्री आहे, जिल्हा परिषद ते आपलं या.
हां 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 हां
तर आमचं एक असं एक मत म्हणणं आहे की आज मी चहा इकरोलो, राईट, चहा इकायच्या अगोदर मी कुठेतरी चपराशी किंवा काही असतो, काष्ट कधी माझ्यापाशी असतं.
हां हां
आज आमचं काष्ट वीस हजार रुपयाला होतं, ते फुकट निघावं म्हणून ते वीस हजार रुपये वीस हजार रुपये काय बद्दल घेतं घेऊन सरकार, काय अडचण काय?
हां
आम्ही आदिवासी एस टी, आम्ही सत्तर शेठ साहेबाला गण मान्यता करू लोक, साहेब आमची मान्यता तुम्ही एक फर्चर म्हणून तुम्ही एक एक समजा आमची एक गोष्ट समजून घ्या तुम्ही की आमचं कास्ट व्हॅलिड काढून द्या.
आमचा आम्ही आता परवा दिवशी सिल्लोड सिल्लोडला आमचा एक मोर्चा झाला होता आदिवासी, तर आम्ही तिथे गेलतो, तर आमचं सत्तर शेठ साहेब त्याच्या कार्यालय नव्हती, तर आम्ही मोर्चा संपून इकडं आलतो.
अ, भैया, अ, जात वयाचं प्रमाणपत्र अद्यापही आपल्याला मिळालं नाही.
नाही, मिळालंच नाही अजून.
मिळालं नाही.
तर वीस हजार रुपये येतात ते, तर आमच्या वीस हजारने मी चाय करू, बरोबर आहे ना?
वगैरे काय निघत नाही का? काय?
कास्ट विलेट आमचं निघत नाही. आणि जो आमचा आमदार अब्दुल सत्तार साहेब आहे, ह्या सिल्लोड तालुक्याचे मंत्री पालक.